Satara जिल्हा तालुका खंडाळामधील धनगरवाडी गावाच्या महिला सरपंच सौ यमुनाताई अमोल शिवतारे या गावाच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय मनात ठेवून अनेक समस्यांवर तोडगा काढून नागरिकांचे प्रश्न सोडवत आहे. गावामध्ये अवगमनासाठी मार्ग सुरळीत व्हावा यासाठी मुख्यमंत्री सडक योजनेतून रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले. ग्रामस्थांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ठिकठिकाणी CCTV कॅमेरे लावले. गावात महिला सबलीकरणाच्या हेतूने अनेक उपक्रम देखील त्यांच्या वतीने घेण्यात येतात. कामगारांचे वेतन वाढवण्यासाठी व नोकरीच्या हेतूने आंदोलने देखील करण्यात आली. पाणी टंचाईच्या प्रश्नांपासून महिलांना आधार देण्यासाठी जिल्हा परिषदेमार्फत व वनराई संस्थेच्या सहकार्याने बंदरा बांधण्यात आला. ग्रामस्थांचे श्रद्धेचे स्थान असलेले सिद्धेश्वराच्या मंदिराचे काम करण्यात आले. आदी एक ना अनेक कामे सरपंच म्हणून यमुनाताई शिवतारे यांनी त्यांच्या कालावधीत केले असता त्यांचे धाडसी नेतृत्व आणि निर्णय घेण्याची क्षमता तसेच नागरिकांसाठी धडपड करण्याच्या यशस्वी प्रयत्नांना पाहता यंदाचा the royal ग्रुपतर्फे देण्यात येणारा स्त्री कर्तृत्व आदिशक्ती 2024 हा पुरस्कार देखील प्रदान करण्यात आला. पती श्री अमोल शिवतारे हे भारतीय सैन्य दलात असून देश सेवा करतात, तर मी ग्रामीण पातळीवर जनसेवा करते. मुलांना उत्तम शिक्षण, युवकांच्या हाताला काम, महिलांचे सबलीकरण आणि गावाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी नेहमी प्रामाणिकपणे काम करेल असा विश्वास देखील त्यांनी Media World News सोबत बोलताना व्यक्त केला.
मी यमुना अमोल शिवतारे, धनगरवाडी सरपंच, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. 2021ला माझी सरपंच पदासाठी नियुक्ती झाली. माझं शिक्षण MA economics, AT college Bhor या ठिकाणी झालं. तर मला लहानपणापासूनच म्हणजे सामाजिक कार्यामध्ये इंटरेस्ट होताच आणि पुढे भवितव्यात लग्न झाल्यानंतर एक 10 वर्षाच्या कालावधीनंतर मला धनगरवाडीची सरपंच होण्याची मला संधी मिळाली. सर्व ग्रामस्थांचा मला माझ्या बाकीच्या सर्व कार्यासाठी खूप पाठिंबा आहे. आणि धनगरवाडीची ज्यावेळेस मी सरपंच झाले तर 2021 पासून सर्वप्रथम एक महिला सरपंच म्हणून माझं एक मनात एक म्हणजे उद्दिष्टच होतं की महिला सबलीकरण हा महत्वाचा विषय माझ्यासाठी खूप म्हणजे खूप महत्वाचा होता. तर हे परिवर्तन आज मी वस्तुस्थिती, आज 3 वर्ष झालं मी आज या पदावर आहे, तर आज वस्तुस्थितीमध्ये आज एकही महिला ग्रामपंचायतीकडे कधी ती आलेली नाही. आज काही महिला, त्याच्यातून पण काही महिला, 50% महिलांचा सहभाग आज ग्रामसभेसारख्या मीटिंगमध्ये असतो आणि महिलांमध्ये तेवढा कॉन्फिडन्स आलेला आहे. आज आपण जे काय काम करतोय तर याच्यातून कुणीतरी काहीतरी चांगली प्रेरणा घेतली पाहिजे. या दृष्टिकोनातून मी म्हणते माझ्याकडून जे काय मला फुल नाही फुलाची पाकळी या संदर्भात मला जे काही गावाचं कामकाज करता आलं, जी संधी मला मिळाली, या संधीच्या अनुषंगाने गावामध्ये मला सार्वजनिक कामामध्ये, विकास कामांमध्ये, तसेच महिलांचं परिवर्तन असू द्या, महिला सबलीकरण असू द्या, त्यांना येणाऱ्या अडचणी असू द्या, समस्या असू द्या, तसेच रोजगाराविषयी महिलांचा रोजगार असू द्या, शेतीच्या विषयीच्या संदर्भात जरी महिलांचा जरी काही प्रॉब्लेम असेल तरी ते प्रश्न सोडवण्यासाठी मी म्हणजे प्रत्येक वेळी मी तयार आहे. आणि त्यांच्यासाठी मी हा प्रयत्न केला की कुठलीही समस्या आली तर त्या समस्येचं निवारण करण्यासाठी माझे 100% प्रयत्न लाभलेले आहेत. आणि या माझ्या सर्व कार्यामध्ये माझं कुटुंब तर सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानते की आज माझं कुटुंब माझ्या पाठीशी असल्यामुळं आज मी ही गोष्ट करू शकले. एक महिला सरपंच म्हणून आज मी एकटी जी कार्यरत म्हणजे काम करते, तर ह्याच्यासाठी मला माझ्या मिस्टरांचा खूप म्हणजे खूप पाठिंबा असल्यामुळं मी आज ह्या क्षेत्रामध्ये फुल म्हणजे फुल आत्मविश्वासाने मी काम करत आलेले आहे. 2021ला सरपंच झाल्यानंतर सर्वप्रथम मी ग्रामदैवत सिद्धेश्वर नाथाचं मी पहिलं मंदिराचं कामकाज पूर्ण केलं. त्याच्यानंतर गावामध्ये CCTV कॅमेरे सुरक्षितेच्या दृष्टीने गाव, संपूर्ण गाव सुरक्षितेत असावं ह्याच्यासाठी मी ते गावामध्ये कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतला आणि ते काम सुद्धा आमचं पूर्ण झालं. त्याच्यानंतर महिला सबलीकरणावर जास्त भर दिला की आज जर महिला सक्षम झाली तर घर सक्षम होणार आहे, याच्यासाठी महिला सबलीकरणावर भर दिला. आणि तसेच बेरोजगारांना रोजगार प्राप्त व्हावा याच्यासाठी प्रयत्न केले आणि त्या रोजगाराबरोबर त्यांची वेतनवाढ व्हावी आणि त्या वेतनवाढीसाठी सुद्धा मी आंदोलन केलं. तसेच गावामध्ये जे पाण्याचं जी टंचाई जी निर्माण होत होती, मार्च, एप्रिल, मेच्या काळात जी काही पाणी टंचाई निर्माण होत होती त्याच्यासाठी गावामध्ये बंधाऱ्याची सुद्धा 2-3 बंधाऱ्याची मी कामकाज त्यावेळेस केली. राहिलेल्या काही बंधाऱ्याच्या दुरुस्ती त्या काळामध्ये झाल्या. आणि गावाचा महत्वाचा म्हणजे महत्वाची समस्या तर रस्त्याची जी होती ती चारही बाजूनी गावामध्ये रस्त्यांची डांबरीकरण होऊन रस्त्याची सोय झाली. आणि सामाजिक कार्य ॲज अ मी सरपंच असू किंवा नसू, मला सामाजिक कार्य हे कायम शेवटपर्यंत मला माझ्यात आणि माझ्या कुटुंबामध्ये हा एक वारसा कायम राहणार आहे की सामाजिक कार्य करणे किंवा समाजाची मदत करणे. आज हे सर्व सामाजिक कार्य करता करता मला the royal group प्रस्तुत मला स्त्री कर्तृत्व आदिशक्ती महाराष्ट्र राज्य महिला सरपंच पुरस्कार मला 2024चा आत्ता मिळाला. तर मी सर्वप्रथम या पुरस्काराची मानकरी ठरले. त्याचबरोबर मी the royal ग्रुपचं मनापासून पहिलं आभार मानते. तसंच त्या अगोदर मला नवदुर्गाचा पुरस्कार 17 डिसेंबर 2023ला मला श्री क्षेत्र तुळापूर या ठिकाणी नवदुर्गाचा मला पुरस्कार मिळाला. जे पुरस्कार जे मिळाले, आज मी सामाजिक क्षेत्रामध्ये जे काम केलं याच्यासाठी महत्वाचं म्हणजे मला ते मिळालं. हे जे उद्दिष्ट जे मला की बाबा मी काहीतरी मनामध्ये एक प्रेरणा घेऊन जे काम केलं, म्हणजे जे पुरस्कार मिळाले हे माझ्यासाठी भवितव्याच्या दृष्टिकोनातून प्रोत्साहन म्हणून ह्या गोष्टी मला कायम पाठबळ देणाऱ्या आहेत की हा भक्कम पाया मला या पुरस्कारांनी दिलेला आहे की ह्यांनी जी माझ्यामध्ये उमेद निर्माण केलेली आहे की मी पुढे जाऊन आज ॲज अ फक्त सरपंच आहे म्हणून नाही, तर पुढे जाऊन एक स्त्री म्हणून म्हणजे समाजासाठी मला काम करत शेवटपर्यंत म्हणजे काम करत राहायचंय.